महाराष्ट्र सरकारने मराठवाड्यामध्ये 1.5 लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद केलेला आहे. आतापर्यंतची लाडक्या बहिणीतली सगळ्यात मोठी अपात्रतेची ही कारवाई आहे. मात्र आमच्या या योजनेचा लाभ बंद का केला याचा जाब विचारण्यासाठी हिंगोलीच्या औंढा तालुक्यातील आदरसोंडा गावच्या या महिला थेट हिंगोलीचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारायला आलेल्या आहेत. माझ्यासोबत काही महिला आहेत. ही सून आहे आणि ही सासू आहे. दोघींचाही लाभ बंद केला आहे. किती पैसे आले ते?
17,500.
आता यायलेत का?
नाही.
सुनाचे आले का तुमचे आले?
दोघीचे पण.
बर. कधीपासून पैसे बंद झाले?
जूनपासून.
किती हप्ते आले?
म्हणजे 9 हप्ते आले होते.
इथं कोणाला भेटायला आले?
कलेक्टर.
बर, हो. कशासाठी आले?
ladki bahin yojana का बंद केली याच्यासाठी आम्ही भेटायला आलो. आमची का बंद केली म्हणून.
बर, किती हप्ते आले ते?
आमचे 18,000 आले.
बर, का बंद झाले का पैसे?
हो, म्हणजे 4 हप्ते आता आलेच नाही का?
बर, कशामुळे नाही आले?
माहित नाही.
आता कशामुळे अचानकच बंद केले, म्हणजे 4 हप्ते आलेच नाही.
अचानक बंद केली. आता आम्ही तरी काय करणार, आम्हाला माहित नाही, ते वरूनच बंद केली.
आता पहिलीच चालू करायची नसती ना सर,
आम्हाला हा
हो.
पहिलीच चालू करायची नसती, आशा लावायची नसती. हा? आता तर काय म्हणतात, राशनमध्ये दोन महिला असल्यावर अपात्र, पण दोन्ही पण अपात्र का? ज्याची वय आहे, जास्त वय झाली त्याला अपात्र ठरवा तुम्ही, पण ज्यांना पात्र आहे त्याला पण अपात्र ठरवलं.
हो. तुमच्या घरात कोणाकोणाचा बंद झाला?
माझं आणि सासूबाईचं.
आमच्या घरात
तिसरी बाई आहे का?
नाही.
ही सासू आहे, सून आहे. तुमचं वय किती आहे?
त्यांचं वय 50, माझं 38.
बर, आणि तुमचं? ह्या दोन्ही सासा सुना सरकारच्या या योजनेत बसतात, मात्र त्यांचा लाभ बंद केलाय. आता साहेबांना काय विचारणार?
लाडकी बहीण बंद काऊन केली म्हणून.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या सगळ्या महिला हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकलेल्या आहेत आणि अगदी थोड्याच वेळात जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांना ते जाब विचारणार आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.